नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे आपण आज पुसदच्या बैल बाजारामध्ये गेलो होतो आणि खूप साऱ्या बैलजोड्याचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेले आहेत. तर बघा, जोड्या आवडल्या तर व्यवहार करा. मोबाईल नंबर दिलेले आहेत त्या त्या जोडीचे मालकाचे. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला बी चांगले व्ह्यू भेटले पाहिजे आणि आपलं चॅनल असं चालू राहिलं पाहिजे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि बघा हा व्हिडिओ संपूर्ण. ठीक आहे जरासं. नमस्कार दादा, आपले कसे आहे गोरे दाती मग?
नमस्कार. दोन दात, चार दात.
दोन दात चार दात. बरं, कामाला लावलेले काय?
हो, लावले.
चालू आहे कामाला?
चालू आहे.
बरं, हां हां.
वकराला चालू.
का होईल मग किंमत याची?
पासष्ट सांगायचे.
पासष्ट सांगायची आहे ना? व्यवहारात काही होईल ना कमी जास्त?
होते होते.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
शहात्तर वीस ब्याण्णव अकरा झिरो सात.
शहात्तर वीस ब्याण्णव अकरा झिरो सात. बरं, आपलं गाव कोणतं आहे दादा?
काटखेडा.
काटखेडा. नाव नाव काय म्हटलं आपलं?
धामदेव राठोड.
नामदेव राठोड.
धामदेव.
धामदेव धामदेव राठोड भाऊची जोडी आहे ही.
हो.
तर ठीक आहे भाऊ. दादा चारी आहे का? तुम्ही या नाही तर. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा नाव काय आपलं?
अमोल जानसिंग राठोड.
बरं, मग जोड्या किती दोन आणल्या का आपण?
दोन जोडे आणले.
हे कसे आहे दाती?
हे सहा सहा.
सहा सहा दात. कामाला?
लावून देऊ पक्के.
बरं, काय होईल किंमत मग याची?
पंच्याहत्तर सांगायला, सत्तरला देऊन टाकू.
पंच्याहत्तर सांगायला, सत्तरला देता.
देऊन टाकायचे.
ठीक आहे. आणि मोठी जोडी?
अरे पंच्याऐंशी सांगायलो.
हां हां. दाती कशी आहे?
हे सहा सहा.
सहा सहाच आहे का? बरं, मग आपला मोबाईल नंबर दादा?
त्र्याहत्तर त्र्याहत्तर
त्र्याहत्तर त्र्याहत्तर
हे त्र्याण्णव त्र्याहत्तर
हां त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तर सत्तावन्न एकावन्न.
सत्तर सत्तावन्न एकावन्न.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
तर या ठिकाणी जोड्या अशा तपासून घेतल्या जातात, जेणेकरून घरी नेल्यानंतर पश्चाताप नको व्हायला. तर जोडी मोठी आहे, चालते चांगली. घ्या बापू, आता वकरा उभाच राहिला, डायरेक्ट उभाट्यात चालू आहे वकर. तर प्रत्येक घेणाऱ्या शेतकऱ्यांना अशा जोड्या तपासून घ्यायला पाहिजे, म्हणजे एखादा काही कमी जास्त झाला तर बैलात नंतर पश्चाताप नको व्हायला. येतं का पुढं भाऊ? मग हे गोरे कसे आहेत आती?
अवधात तू काय हाल राहायला रे?
अवधात आहे का दोन्ही बी?
अवधात अवधात
आणि कामाला
कामाला लावलेलं नाही तर.
लावलेले आहेत?
हो.
बरं, काय किंमत सांगायली मग?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. हे पांढरी जोडी दोन दात कामाला.
दोन दोन दात. हो. ते लावलेले आहेत.
बरं, काय किंमत सांगता मग याची?
त्याचे साठ हजार.
साठ हजार रुपये. हे तांबडे
तांबडे अवधात.
अवधात कामाला सुरू आहेत का?
हो.
याची किंमत मग?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. आणि पलीकडचे
त्याचे पासष्ट हजार.
दाती कसे आहेत ते?
सहा सहा.
सहा सात दात. बरं,
ये दो ये अवधात होते, ये दो अवधात है.
हो, पासष्ट हजार रुपये किंमत, सहा सात दात जोडी. भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
हा.
ठीक आहे. हा पुढं हा हा ना पुढे
होय पुढे.
पंचवीस हजार सांगा ना.
थांबा. कसं आहे मग गोरव, आव दाती कसं आहे?
अवधात अवधात.
हो का? काय किंमत सांगायला याची?
याचे पंचवीस सांगायला लागलो, सौद्याला बसल्या कमी जास्त करू.
सौद्यात कमी जास्त करता.
हो.
आणि हे बारकं?
त्याचे सांगायला दहा हजार.
दहा हजार रुपये.
हो.
बरं
त्याला पाच साडेपाचला सहाला मागणी चालू आहे.
बरं बरं. तर मग मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर
पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट सत्याऐंशी वीस.
पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट सत्याऐंशी वीस. ठीक आहे.
ए वागरे.
मामा, हे दाती कसं आहे? सहा आणि ते पांढरे चार. बरं, कामाला कसे कामाला कसे आहेत मग?
आम्हाला काहालाही लावून देऊ आपण.
बरं,
तिला नांगराला वखराला वागऱ्या. हा,
काय सांगता मग जोडीची किंमत या?
त्याचे ऐंशी सांगायचे.
ऐंशी सांगायचं. काय व्यवहारात होईल ना कमी जास्त?
जे आता आपण सांगितले तेवढे थोडी भेटतात जास्त.
हो हो ना. आणि मोठी जोडी?
त्याचे पंच्याहत्तर.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर शहात्तर सत्तावीस सत्तावीस.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर शहात्तर सत्तावीस. ठीक आहे. गाव आसोली आपलं नाही का?
हम्म.
बरं. नमस्कार मामा, नाव काय आपलं?
नामदेव देव्हारे.
बरं, गोरे दाती कसे आहे मग आपले?
अवधात.
दोन्ही आवतात कामाला?
हो, दोन्ही अवधात. कामाला समजा पठाडीला वखराला लावलेली आहे ते.
वखराला लावलेले आहेत.
पठाड वखर बारीक समजा फिरून लावली
हां, बरं, काय किंमत सांगता मग?
आहे. सांगायला पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत नाही का?
हो.
बरं, गाव कोणतं आहे आपलं?
आसोली, गौळ आसोली.
आसोलीचं. हां हां. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव झिरो चार पंधरा दहा त्र्याण्णव.
शहाण्णव झिरो चार पंधरा दहा त्र्याण्णव. ठीक आहे.
तुम्ही कुठले?
घाटोडी. यायला लावलं काय कामाला मामा?
नाही, त्याला लावलं नाही. लबाड लबाड काऊन बोलायचं?
नाही लावलं. बरं, याची काय आहे किंमत सांगायला मग?
त्याची साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
हो,
बरं,
कमी जास्त होतील देताना, पण साठ सांगायचे आहे.
हो हो. बरं बरं, ठीक आहे. दोन जोड्या आपल्या नाही का मग?
हो.
अर्धा तास राहील.
दादा दाती कसे गोरे आपले? दाती कसे आहोत? आणि मग कामाला लावले का काय? कामाला
हो, गाडीत बिला लावले.
सगळ्याला लावले का? काय किंमत सांगता? साठ सांगायले. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला. हां.
नव्वद सदुसष्ट त्रेपन्न झिरो दोन झिरो एक.
नव्वद सदुसष्ट त्रेपन्न झिरो दोन झिरो एक. ठीक आहे, धन्यवाद.
खायला खर्च आपल्या जवळ. कोण आहे रे?
पण सर फक्त
कोण सत्तर हजार
आणि कोणशी चांगली सर मार्केट कोणशी चांगली
काय करू तर नगदी पिसा दे रो बळत सोडेसे हाल्यार बळत तोड ना के म्हणजे पिसा जागे आपण वजारी पारे हाकीम दिन दलाली नाक पती काय आपण आपण
हे भाऊ बरा नाही बोल नाही. हां
काय बोलणार आहो रे?
हां, बैलाचं सांगून द्या. दाती किती? दाती कसे आहे?
दाती आलेले आहेत.
दाती आले का? काय किंमत सांगायले?
एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख रुपये. मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
शहाण्णव झिरो चार सेहेचाळीस
शहाण्णव झिरो चार सेहेचाळीस
सत सतरा एकतीस.
सतरा एकतीस. बरं,
काय करतो?
त्याला बरोबर समोर जसं. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा जोडी कशी आहे आपली दाती?
दोन दोन.
दोन दोन दात. कामाला सुरू आहे का मग?
हो.
बरं, काय होईल किंमत?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार सांगायले.
हो.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
एक्क्याण्णव तीस चौवेचाळीस ब्याऐंशी चौतीस.
एक्क्याण्णव तीस चौवेचाळीस ब्याऐंशी चौतीस. ठीक आहे, धन्यवाद दादा.
तीस हजार रुपये किती कहाँ से लाएंगे आपण? भले वो तीस के बाद में साठ बनते. हाँ, तीस हजार रुपये आपण
चाळीस हजार रुपये किंमत, तीन महिन्याची जनलेली आहे, सोबत कालवड आहे. तर.
आईचे सांगायला पण आहे की.
नाही का?
मोबाईल कोणा कसे?
नाही का?
पाड्डीच आहे ती माय पाड्डीच आहे, ती बहीण पाड्डीच आहे.
हां, घाटोडी.
तुमचं गाव कोणतं?
तर गावरान गाय आहे मित्रांनो, प्युअर तिसऱ्या वेतातली. दहा बारा दिवस टाईम आहे जंदायला. आणि जर उभं राहता का तुम्ही गाईपाशी? बापू, काय नाव आपलं?
साहेबराव.
बरं, आणि गाय मग आपली तिसऱ्या वेतातली आहे नाही का?
हो.
बरं, दूध गीत काढू द्यायची चांगली?
हो.
मग किंमत काय सांगता?
पस्तीस.
पस्तीस सांगायले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर.
त्र्याण्णव सत्तर.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर.
शहात्तर.
त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद बाबू.
खानदानी आहे हो दुधाला.
तो ग दोन्हीकडे पाहायला लागले. हा, नमस्कार दादा. दादा, गोरे कसे आपले दाती? दोन्ही आवतात आहे? बरं, कामाला लावले आहेत काय? खासराला चालू आहे तर? हां, आणि मग काय होईल किंमत? सत्तर सांगायले. काय व्यवहारात होईल ना काही कमी जास्त? बरं, मग आपला मोबाईल नंबर सांगा ना दादा.
त्र्याण्णव बावीस.
त्र्याण्णव बावीस.
शहाऐंशी.
शहाऐंशी.
चोपन्न त्र्याऐंशी.
चोपन्न त्र्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद दादा.
आता तुमची घेतली
तुम्ही घ्याला का?
नाही तर तुला याचं दिली ना बैल आणायला.
तू वापस.
अ, मामा कसे आहे दाती गोरे?
चार चार.
हो का? कामाला सुरू आहे का?
हो.
का होईल किंमत मग?
सतरा हजार.
सत्तर हजार सांगायली. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर करू.
नव्वद अकरा झिरो नऊ बहात्तर दहा.
झिरो नऊ बहात्तर दहा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
तीन झाले झाले का बरं एक लाखाच्या का बरं?
हे कसे आहेत दाती? दोन्ही होतात आहे काम?
याचे याचे एकदा फोटो हो रे गुन्हे तर युट्यूब पे माझ्या दोघांचं काटू नको बरं.
हां.
जिंकला बरोबर बनेल रे.
दादा कसे आहेत दाती गोरे आपले? आवाजात कामाला लावले आहे का लावायचे आहे? लावायचे आहे. बरं, काय किंमत सांगता मग? चाळीस हजार किंमत सांगायले. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला. सत्तर त्र्याऐंशी चौवेचाळीस झिरो एक नव्वद. बरं बरं ठीक आहे.
आपलं का
हां हे का मस्त आहे जोडी.
जाऊ दे व्हॉट्सअपवर. हा,
कसे आहे मामा जोडी दादी?
दाती दोन दोन दात.
हो का? कामाला लावलेले?
आम्हाला गाडी बैल सगळे वखर आणून देतो.
बरं, काय किंमत सांगता मग?
पन्नास.
पन्नास सांगायले. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
आपले नंबर दिलेले आहे ना तुमच्या पहिले, एकाहत्तर पंधरा.
एकाहत्तर पंधरा द्या सांग. बरं.
हा, दोन दोन दाती आहे.
हो,
गाडीला जुतून घे.
कामाची सगळी गॅरंटी देता का? बरं ठीक आहे.
सांगू दे आपला फर्स्ट नंबर वरती.
अहो चाळीस हजार बोल, चाळीस हजार, चाळीस हजार बोल, चाळीस हजार.
चाळीस हजार केली नाही बा.
मामा मग हे जोडी कशी आहे दाती?
हा, दाती दोन दोन.
दोन दोन दात का?
हो,
याची काय सांगता किंमत मग जोडीची?
चाळीस हजार. हो,
हाँ आगे पीछे देखो ना.
अरे जोडीची चाळीस सांगायली का? बरं ठीक आहे. हा मोबाईल नंबर बताव बरं.
हे नंबर.
हा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात शहात्तर बावीस चौतीस.
त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो सात शहात्तर बावीस चौतीस.
चौतीस हो.
ठीक है.
आता आगे पीछे क्यों तो करो.
हाँ लेता मैं तो टेंशन मत ले भाई.
हा पूरे व्हिडिओ पुसद घे. चाळीस हजार किंमत आहे मित्रांनो. दादाचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. आणि अं, कामाला चालू आहे ना दादा?
हो हो, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे. सुपर जोडी आहे तांबडी. दाती कसे आहे मग गोरे? चार चार दात. कामाला चालू आहे. काय सांगता किंमत मग?
साठ सांगायचं.
साठ सांगायले. आपला मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस एक्केचाळीस चोवीस तेवीस तेवीस एक्केचाळीस तेवीस.
एक्केचाळीस तेवीस तेवीस.
ठीक आहे. हे आपल्याकडचंच आहे का? कामाला चालू आहे. याची काय सांगता मग किंमत? पंधरा सांगायले. हा, नमस्कार मामा. मामा एवढी देख, मामा मामा एवढी देख नाही. हो मामा, मामा किंमत हसरो.
अरे एवढी कच बोलते समोर.
नमस्कार मामा.
ना कोणी देख रहे हो बळदेन देख रहा काढ यात्रा येईल.
अरे તમને विचारो तुम्ही मग. हं. मामा, बैल दाती कशी आहे?
जाती आले.
आले का कामाला?
कामाला चांगले.
बरं, काय किंमत सांगता मग?
किंमत यायची छप्पन हजार.
छप्पन हजार सांगता.
हम्म.
तुमचा मोबाईल नंबर द्या मग.
माझं ब्याऐंशी झिरो आठ
हो. ब्याऐंशी झिरो आठ सतरा अडुसष्ट अठ्ठावीस.
सतरा अडुसष्ट अठ्ठावीस. हम्म.
बरं, ठीक आहे. कामाला लावून घेऊन दिले जातील ना?
हो, कामाला लावून देऊ.
हां.
माग पुढे सारखे दोन्ही गोळी
बोला बोला बोला, बरोबर आहे.
वाटू फुकट. काढा म्हणते जोडी. कोण
यार ही लेता आपल्याच फुकट.
हा गाडी हनुमानावर चढून.
मग काय, आपला माणूस आहे का त्याची मारा राहिला.
अरे अच्छा, अडीचच.
काय सांगता किंमत? चाळीस सांगायला किंमत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो तीन एकोणतीस
पंच्याण्णव एकोणतीस झिरो तीन एकोणतीस तेहतीस.
तेहतीस.
बरं ठीक.
कुठले दादा?
मी धुंदी गाठोडी.
बंजारी.
आपलं पांढरा असं आहे चेहऱ्यात नाही, पण लय जाड आहे आता. हां, पण ते जाड लय झालं नाही मिळालं, हे असं टम फुगलं ते. सध्या तर मक्का चालू आहे हो, एकच वर सरली पुरं, आता एक एकर आहे ते. हां, पाणी पिणं झाले. हे जोड आहे बा सुपर नाही. मालक कोण आहे याचा? हां, सारखेच बैल आहे दोन्ही. मालक आहे का कोणी इथं? उन्हाच्या माणसं बैल सामान झाले.
कुठं आहे तेवढं
हम्म.
चष्म्यातून लागेल ना.
हे बैल पाय
अरे म्हणा चोरून आणलेल्या होत्या का म्हणा चाबरिया
गोळी स्टील वांगो का बाटल तापतील.
दादा, बैल आपले आहे का हो? बैल आपले आहे मोठे? काय दाती कसे आहेत?
या मी मी पुसत नाही ना. कुठले आपण
तुम्ही वाचा.
घेता का?
अ, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय दादा नाव आपलं?
अमोल प्रकाश धोत्रे.
बरं, जोडी कशी आहे मग दाती आपली?
हे सहा दात आहे, हे चार दात आहे.
हां, सहा चार. बरं, कामाला कसं काय मग?
कामाला एक नंबर आहे.
बरं
कोणत्या कामाला लावून घ्या.
बरं बरं आणि त्याच्यानंतर मग काय किंमत सांगता तुम्ही?
आम्ही दीड लाख सांगालो, द्यायचे एक चाळीस.
दीड लाख सांगायले. बरं बरं मग आपला व्यवहारासाठी मोबाईल नंबर दादा?
शहाण्णव सदतीस छत्तीस शहाऐंशी अठ्ठावीस.
शहाण्णव सदतीस छत्तीस शहाऐंशी अठ्ठावीस. ठीक आहे, धन्यवाद दादा.